जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. मी अर्जुन वाघ, Vanchit Bahujan Aghadi Shirpur Taluka अध्यक्ष, पिळोदा तालुका शिरपूर जिल्हा धुळे या ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा, या शाळेत पटसंख्येनुसार 96 ते 98 विद्यार्थी आहेत. तरीसुद्धा या शाळेत शिक्षक एकच शिक्षकाची नेमणूक केलेली आहे. मागच्या दीड ते दोन दोन मागच्या 2 वर्षापासनं शिक्षकांची नेमणूक केलेली नाही आहे. तरी एका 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 वर्गात पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांना एकच शिक्षक शिकवतो. त्याच्यानंतर तिसरी ते चौथीच्या वर्गात एका वर्गात दोन दोन या तिसरी ते चौथी असे शिकवण्यात येतं. तर मला सांगा, हे विद्यार्थी कसे शिकणार? आणि हे घोळ मागच्या 2 वर्षापासून चाललेलं आहे. कुठे आहेत ते शिक्षणाचे आपण म्हणतो भाग्यविधाते अमरीशभाई पटेल, स्थानिक आमदार काशीरामदादा पावरा आणि या परिसराचे जिल्हा परिषदेचे सदस्य काय करतायत? झोपा काढतायत का? जिल्हा परिषदेच्या शाळेत लक्ष देत नाही. तरीसुद्धा आमची मागणी असेल, बाळासाहेब आंबेडकर रस्त्याची लढाई लढत आहेत. या पुरा तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते पूर्ण तालुका आम्ही पिंजून काढलेला आहे. अशीच परिस्थिती पूर्ण तालुक्यामध्ये झालेली आहे. आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. आमचे जिल्हा उपाध्यक्ष मनोहरदादा वाघ यांनी सुद्धा हे आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरीसुद्धा हे कुठलीही दखल घेते. वारंवार तक्रारी करतो आम्ही की या तालुक्यामध्ये काय चाललेलं आहे, कुठं आहे ते शिक्षणाचे भाग्यविधाते अमरीशभाई पटेल काय करतायत, त्यांच्या तालुक्यामध्ये काय झालेलं आहे? स्थानिक आमदार कुठले लक्ष देत नाही आणि जिल्हा परिषद सदस्य कुठे ते कुठं झोपा काढतायत? त्या यांनी लवकरात लवकर इथं लक्ष द्यावं आणि हे विद्यार्थी शेतकरी, कष्टकरी, कामगार, ऊसतोड अशा मुलांना तुम्ही शिकवत नाहीयेत. एक तालुक्यामध्ये काय चाललेलं आहे? या पुरा मुलांना तुम्ही का वंचित ठेवण्याचा संकल्प घेतला? जिल्हा परिषद शाळा बंद पाडण्याचा तुमचा काय संकल्प घेतला आहे का? या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरात लवकर इथे लक्ष द्या आणि शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे, आपण काय करत आहात? या वंचित मुलांचे भविष्य उद्ध्वस्त करण्यासाठी निघालेले आहेत का? जिल्हा परिषद शाळा आपल्याला बंद करायच्या आहेत का? मी या ठिकाणी आपल्याला मागणी करत आहोत, लवकरात लवकर 8 दिवसाच्या आत इथे 4 शिक्षकांची नेमणूक लवकरात लवकरात करण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि पूर्ण महाराष्ट्र जाम करू. बाळासाहेब आंबेडकरपर्यंत हे बातमी पोहोचू आणि पूर्ण महाराष्ट्र जाम करू, हे लक्षात घ्या. स्थानिक आमदारांना सुद्धा इशारा देतोय आणि जिल्हा परिषद सदस्य कोण आहे तो? तो काय इथं लक्ष देत नाही? फक्त मतदान पूर्ण मतदान घेतल्या पुन्हा येतो का तो? कुठं आहे? त्याला सुद्धा माझा इशारा आहे, लवकरात लवकर या पिळोदा जिल्हा परिषद शाळेत त्यांनी भेट द्यावी आणि शिक्षकांची लवकरात लवकर नेमणूक करावी, हे असा मी इशारा देतोय. नाहीतर उद्रेक होईल आणि पूर्ण जबाबदार शासन प्रशासन राहील. तीव्र आंदोलन छेडी बाळासाहेबपर्यंत ही बातमी बोल. बाळासाहेब आंबेडकर रस्त्याची लढाई लढत आहेत. वंचित घटकांसाठी रस्त्याची लढाई चालू आहे.